हॅलो फ्रेंड्स, आपण आज 91वी घटनादुरुस्ती बघणार आहेत. आज 91वी घटनादुरुस्ती कायदा जर बघितला, हा 2003ला झाला. याचा मुख्य उद्देश काय होता? 91वी घटनादुरुस्ती का मंत्रिमंडळाचं काय करणं, आकार मर्यादित करणं, अजून जे पक्षांतर करतात अशा लोकांना काय सार्वजनिक पदापासून दूर ठेवणं, आणि तिसरं तर याच्यामध्ये तरतूद होती, उद्देश होता की पक्षांतर बंदी कायदा मजबूत करणं. याच्यामध्ये यासाठी काय काय तरतुदी करण्यात आल्या होत्या? पहिली तरतूद होती की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये, म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात पंतप्रधानासह मॅक्झिमम किती सदस्य असले पाहिजे? 15% सदस्य असले पाहिजे. म्हणजे लोकसभेच्या एकूण स्ट्रेंथच्या किती असले पाहिजे मंत्रिमंडळ? 15% असलं म्हणजे 543 आपल्याकडे लोकसभेमध्ये सदस्य आहेत, त्याच्या किती मंत्रिमंडळ किती असले पाहिजे? 15% असलं पाहिजे. तशीच तरतूद सेम काय होती राज्यामध्ये होती. राज्यामध्ये पण काय आहे, मंत्रिमंडळ कसलं किती असलं पाहिजे? राज्याच्या जी स्ट्रेंथ आहे विधानसभेची त्याचे किती असलं पाहिजे? 15%. म्हणजे 288 आपल्याकडे आमदार आहेत, त्याचे किती टक्के असले पाहिजे? 15%. पण काही राज्यांमध्ये समजा 30 आमदार आहेत, 30 आमदार आहेत, अशा काही राज्य आहेत आपल्याकडे, तर अशा ठिकाणी काय पाहिजे? मिनिमम 12 आणि मॅक्झिमम किती असले पाहिजे? 15%. म्हणजे काही राज्यांमध्ये 12पेक्षा कमी जाऊ शकतात 15%ला, म्हणून ते 12ची तरतूद केलेली, मिनिमम 12 असले पाहिजे आणि मॅक्झिमम 15% असले पाहिजे. नंतर याच्यामध्ये अजून महत्त्वाची तरतूद होती की जे एखादा सदस्य लोकसभेमध्ये किंवा राज्याच्या विधानसभेमध्ये पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत अपात्र ठरला तर असा व्यक्ती काय मंत्रिपदासह सुद्धा अपात्र ठरू शकतो. म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत जर एखादा लोकसभेमध्ये आणि राज्याच्या विधानसभेमध्ये अपात्र ठरला व्यक्ती तर तो काय करू शकतो? मंत्रिमंडळामध्ये पण त्याचा समावेश केला जाणार नाही, तो मंत्रिपदासाठी सुद्धा अपात्र ठरतो. दुसरं जर बघितलं, पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत एखादा जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत दोषी ठरला तर अशा व्यक्तीला सार्वजनिक लाभाचं पद दिलं जाणार नाही. लाभाचं राजकीय पद किंवा त्याला रिम्युनरेटिव्ह पॉलिटिकल पोस्ट अशी दिली जाणार नाही, लाभाचं पद दिलं जाणार नाही. नंतर जर बघितलं, अजून एक महत्त्वाची तरतूद होती पक्षांतर बंदी कायदा मजबूत करण्याची, एक तृतीयांश सदस्यांचं विभाजन, स्प्लिट बाय 1/3 मेंबर. आधीच्या याच्यामध्ये काय होतं की स्प्लिट बाय 1/3 अलाउड होतं, म्हणजे 1/3 मेंबर जर फुटून गेले तर अलाउड होतं. ही तरतूद काय केली या कायद्याअंतर्गत डिलीट करण्यात आली, म्हणजे त्याची वगळण्यात आली. पक्षांतर बंदी कायद्यातून ही तरतूद वगळण्यात आली, 1/3 वगळण्यात आली. आणि या अंतर्गत कोणते कलम बदल करण्यात आले? कलम 75, 164मध्ये बदल करण्यात आले, म्हणजे जे काय होते या मंत्रिमंडळाशी संबंधित होते. आणि कलम 361 बी हे काय करण्यात आलं, ॲड करण्यात आलं, जे लाभाच्या राजकीय पदाशी संबंधित होतं. Thank you very much.